गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. चला, स्कूल भरलेली आहे आपली, तर आपण करणार आहोत मस्त अशी मेथीची भाजी. तर त्यासाठी मी मस्त लसूण घेतलेला आहे आणि मिरची कट करून घेतलेली आहे आणि ही हिरवी हिरवीगार मस्त मेथी मी धुवून घेतलेली. तर छान अशी मेथी मी धुवून घेतलेली आहे बरं का. तर चला, आता मस्त गॅस पेटून घेतलेला आहे मी. चला, तेल टाकूया छान असं. तेल मी टाकलेलं आहे. हां, तर आपण तेल टाकून घेतलेलं बरं का. हे बघा, तेल टाकलेलं आहे मी, तुम्हाला दाखवलं नाही, सॉरी, पण बरं जाऊ दे. आता तेल टाकलेलं आहे आणि आता मस्त तेल टाकलं आपण. आता फोडणी देऊया, त्याच्यात जिरं टाकूया. हे बघा, जिरं टाकूया. जिरे टाकलेले आहे, लसूण टाकूया. चला, मस्त छान असं जिरं, लसूण आणि मिरची आपलं तयार झालेलं आहे. आपण आहे ना मेथी टाकून देऊया.
मेथी टाकताना तर केवढी दिसते, पण आता अशी झाली का लगेच एवढीशी दिसेल ती. बघा, आता आपण चवीचं मीठ आणि महत्त्वाचं मीठ टाकूया. हे बघा, चवीचं मीठ आणि महत्त्वाचं मीठ. जरा मीठ मेथीच्या भाजीत सांभाळूनच टाकायचं, कारण ते दिसताना एवढी मोठी दिसते, पण ते होऊन थोडीच जाते बरं का, मग ती खारट लागते मग. आता हिला मस्त शिजून झाली की आपण मस्त हिच्या शेंगदाण्याचा कूट टाकणार आहोत. आपली भाजी झालेली आहे, शिजलेली आहे. आपण आता त्याच्यात मस्त शेंगदाण्याचा कूट टाकूया. शेंगदाण्याचा कूट. पूर्णपणे अशी आपली मेथीची भाजी तयार झालेली आहे बरं का. तर चला, भाजीत भाजी मेथीची आणि मेथीच माझ्या प्रीतीची. तर चला, पूर्ण आपली मेथी झालेली आहे. तर या नक्की तुम्ही पण आस्वाद घ्यायला. तर चला, बाय बाय. का भाजी बघून घेतात. Bye bye.